Hello friends, welcome to More Sir Academy. मी राहुल तुमचं आपलं सर्वांचं मोरे सर अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत परिसर अभ्यास इयत्ता चौथी भाग पहिला यातील पाठ तिसरा साठवण पाण्याची या पाठावरील प्रश्न उत्तर म्हणजे स्वाध्याय मित्रांनो. तर आपण स्वाध्याय पाहण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेले बेल आयकन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून घ्या. तर पाहूया मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला अ थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील प्रश्न पहिला आहे आपला, पाणी कशासाठी साठवायचे? तर याचे उत्तर असेल, पाणी ही एक सजीवाची महत्त्वाची गरज आहे. ती एक नैसर्गिक संपत्ती आहे. आपल्याला मिळणारे पाणी पावसापासूनच मिळते, पण पाऊस हा ठराविक काळच पडतो, त्यामुळे पाणी साठवून न ठेवल्यास आपल्याला पुरेसे पाणी मिळणार नाही, म्हणून पाणी साठवून ठेवायचे आहे मित्रांनो. याचं उत्तर असं आहे मित्रांनो की पाणी ही एक खूप महत्त्वाची गरज आहे दैनंदिन जीवनात आणि पाणी हा ठराविक काळच पडत असतो, पण जर आपण पाणी साठवून न ठेवलं तर आपल्याला नियमित पाणी वापरण्यात मिळणार नाही, त्यामुळे आपल्याला पाणी साठवून ठेवावं लागेल. प्रश्न क्रमांक दुसरा, पारंपरिक पद्धतीने घरात पाणी कसे साठवत असत? तर याचे उत्तर आहे, जुन्या काळात बाहेरील अंगणात एक छोटीशी आड असत, ह्या आडांना वर्षभर पाणी असायचे. पिण्यासाठी त्यातील पाण्याचा उपयोग करताना त्या पाण्यापासून घरातील मोठी मोठी भांडी भरली जायची. अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने घरात पाणी साठवत असत. तर पाहूया मित्रांनो प्रश्न क्रमांक आपला तिसरा, धरण कशावर बांधतात? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, धरण हे नदीवर बांधत असतात. तर जर तुम्ही आपल्या मोरे सर अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल मित्रांनो तर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेली बेल आयकन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून घ्या. त्याच प्रकारे आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत मित्रांनो, तुम्ही जर त्यांना पण फॉलो केले नसेल तर त्यांना पण जाऊन फॉलो करून घ्या. पाहूया प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, पाण्याचा वापर करताना कोणती काळजी घ्यावी? तर याचं उत्तर आहे, पाणी ही एक नैसर्गिक संपत्ती आहे, तिचा वापर करताना काटकसरीनेच केला पाहिजे. पाणी सांडणार नाही आणि ते वायाही जाणार नाही याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे. विनाकारण पाण्याची नासाडी होणार नाही याकडे सुद्धा लक्ष दिले गेले पाहिजे. तर आंघोळ करताना, दात घासताना पाणी विनाकारण जास्तीचे सांडू नये, दररोजच्या कामामध्ये पाणी सांभाळून वापरावे, अशा प्रकारे आपण काळजी घ्यावी मित्रांनो. पाहूया आपला प्रश्न पाचवा, पाण्याचे प्रदूषण म्हणजे काय? तर त्याचे उत्तर आहे, पाण्याचा दर्जा घसरला म्हणजे पाण्याचे प्रदूषण होय. पाणी पिण्यायोग्य न राहणे किंवा कारखान्यातील सांडपाणी, टाकाऊ व दूषित पदार्थ पाण्यात मिसळले गेल्यास पाण्याचे प्रदूषण होत असते. म्हणजे पाण्याचा दर्जा हा पिण्यायोग्य नसला तर पाण्याचे प्रदूषण होते मित्रांनो. आणि सांडपाणी, टाकाऊ पदार्थ आणि कारखान्यातील पाणी हे जर पाण्यात मिसळले तर पाणी हे दूषित होतं, म्हणजे यालाच पाण्याचे प्रदूषण असे म्हणतात. तर पाहूया आपला प्रश्न आ, पाणी टंचाई असलेल्या भागात पाणी कसे साठवता येईल याचा विचार करा, त्यासाठी काय करता येईल तेही सुचवा.
तर त्याचं उत्तर आहे पाणी टंचाई असलेल्या भागात घरातील मोठी भांडी पाण्याने भरून ठेवणे, पाण्याचा काटकसरीने वापर करणे, त्या परिसरातील विहीर तलाव बांधणे. अशा प्रकारे आपल्याला त्यात विचार सुचवता येतील मित्रांनो. जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेली बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून घ्या. तर पाहूया मित्रांनो आपला प्रश्न ई, पाण्याचा काटकसरीने वापर करण्यासाठी कोणत्या चांगल्या सवयी आपण स्वतःला लावून घ्याव्यात? तर याचं उत्तर असेल विनाकारण पाणी न सांडणे, विनाकारण पाणी वाया जात असेल तर त्याची माहिती मोठ्या माणसांना सांगणे, घरातील कामे करताना विनाकारण नळ चालू हवे नाही तर दररोजच्या कामांमध्ये पाणी सांभाळून वापरावे, अशा चांगल्या सवयी आपल्या स्वतःला लावून घेता येतील मित्रांनो. तर अशा प्रकारे आपला swadhyay कंप्लीट झाला आहे मित्रांनो. Thank you friends watching this video.